अ, नमस्कार. आत्ताच मी टी व्हीवर बातमी पाहिली. विधान परिषदेसाठी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं माझी त्या ठिकाणी अ, निवड करण्यात आली आहे. खरं तर मी भारतीय जनता पार्टीचा खूप खूप आभारी आहे आणि आपणा सर्वांना मी सांगू इच्छितो की आज तागायात महाराष्ट्राच्या जन्मापासून मातंग समाजाला विधान परिषदेवर किंवा राज्यसभेवर कुठल्याही पक्षानं प्रतिनिधित्व दिलं नव्हतं, परंतु ते भारतीय जनता पार्टीने करून दाखवलं. त्यामुळं मी भारतीय जनता पार्टीचा भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते माननीय देवेंद्रजी फडणवीस, माननीय चंद्रकांतजी बावनकुळे, आमचे दिल्लीतले नेते आणि महाराष्ट्रातले सर्वच नेते मंडळी यांचा मी खूप खूप आभारी आहे. अगदी तळागाळात जाऊन आणि अगदी वंचित घटकापर्यंत काम करण्याची ही संधी आहे आणि माझी भाजपच्या वतीनं विधान परिषदेवर जी मला संधी दिली आहे त्याबद्दल मी खऱ्या अर्थानं पुन्हा एकदा तमाम महाराष्ट्रातल्या वंचित समाज, आमच्या समाजाच्या वतीनं कायम ऋणी राहील. धन्यवाद.